श्री स्वामी समर्थ सगळ्यांना हाय. तर आता आम्ही देवणीला निघालो आहे. हां, व्हिडिओ करायला की असं करते विजय दादा, ब्रेक मारते आणि आम्हाला हसवलं. थोडं काय तर बोलावं म्हणलं, व्हिडिओ करा म्हणलं की असं करते. खोड्या करते. तर आता आम्ही निघालो आहे देवणीला. चला तर मग आता काय काय घेणार आहोत ते बघूया. आणि देवणी कुणाकुणाला माहिती आहे त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा. देवणीला जाते वेळेस बघा आणखीन काही जणाच्या राशी झाल्या आहेत सोयाबीनच्या, तर काही जणाच्या बाकी आहेत. बनमी तर रोडलाच लावल्यात पावसाच्या भीतीमुळं. आणि काही जणाच्या तर रानावरच आहेत आणि सोयाबीन पण. आणि काही जणाच्या राशी झाल्यात, काही जणाच्या नाही झाल्या. आणि मस्तपैकी छान असं बघा आपल्याला मेंढ्या गाठ पडल्या आहेत बाळूमामाच्या. तर भरपूर जणाला भरपूर सोयाबीन बघा इथून तिथून रस्त्याने बनमी आहेत जाते वेळेस. हे बघा, हे बघा, घ्या इकडं पण इकडं पण. तर आता आम्ही निघालो आहे दमादमानं मस्त. आणि लातूर देवणी पण म्हणतात, उदगीर देवणी म्हणतात, वलांडी देवणी म्हणतात. ही एकच देवणी आहे, तालुका आहे. ते नक्की सांगा कुणाकुणाला माहिती आहे कमेंटमध्ये. आणि कोण कोण आलं होतं ते पण नक्की सांगा. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, आपल्याला जाते वेळेस शनिदेवाचं दर्शन होतंयच आणि येते वेळेस पण होतंयच. तर आपल्याला आता जाते वेळेस, आता येते वेळेस काय नारळ नव्हतं, आपल्याला जाते वेळेस इथून नारळ घेऊन जायचे. आणि देवणी आली आहे बघा, इथं पण मेंढ्या आहेत. आणि पोरावाचा तर धिंगामस्ती राहतेच. ऑटोमध्ये गाणे चालू असल्यामुळं मस्त पोरं नाचत होते खुश होऊन. हे बघा, हे देवणी आहे, हे वलांडी रोड आहे, निलंगा रोड पण म्हणतात. इकडे निलंगा रोड गेलेला आहे आणि इकडं म्हणजे उदगीर रोड, उदगीरला जात आहे, कर्नाटकला पण जात आहे.
तर ऊन भरपूर होतं. 5 वाजले होते, 5, तरी पण चांगलं ऊन होतं. तर आता आम्ही बसस्टँडला आलो आहे, म्हणजे बसस्टँडच्या जवळच बाजार भरते ह्या रोडला. तर मध्ये उतरला होता आम्ही ह्या रोडला. हे आहे देवणीचं बसस्टँड, नवीन बांधलेलं आहे, खूप छान आहे. आणखीन मी पण मध्ये नाही गेले कधी. तर आता मस्तपैकी छान बाजार करूया. हो का, भरपूर गर्दी आहे. आम्ही आलो आहे आता दिवे, परत ते मस्त छानपैकी असे लोटके घेण्यासाठी, परत लक्ष्मीची मूर्ती घेण्यासाठी. तर मी इथं दिवे पण घेतले आणि लोटके पण घेतले. आणि आता आम्ही निघालो आहे घराकडे बाजार भरून सगळा. परत शनी मंदिरमध्ये आलो आहे बघा. तर दीदी तिकडे दीपच लावते आहे. इकडं आमची ऑटो रिक्षा थांबली आहे. इथं बोर्ड आहे लावलेला देवणीचा. आणि ऑटोकडे विजयदादा आहे. आणि विजयदादा आता पाया पडून नारळ फोडणार आहे. आणि तेवढ्यात त्याचे मित्र पण देवणीला चालले होते आकाश दिवा आणण्यासाठी, ते पण गाठ पडली इथं. हे आहे देवणीचं बोर्ड. आणि लोक शेतातून जात होते हे घराकडे. मस्त असं छानपैकी पूजा करून घेतली दीदीनं. मी पण पाया पडायला गेले. दर्शन घेतले शनिदेवाचं. परत म्हणले एक फेरी माराव, एक दोन. छानपैकी असे मी दर्शन घेतले आणि मग आता आम्ही घराकडे निघालो. मग तेवढ्यात विजयदादा मित्रावासोबत गेला होता, त्यामुळं दीदीनं रिक्षा घेतली आहे आणि दोघी मायलेकी आम्ही निघालो घराकडं. भरपूर अंधार तर पडलेला होता. हे बघा इकडं अंधार आहे भरपूर.
आणि इकडं किराणा पण भरलेला होता. तर आमचं गाव आलंच आहे जवळ.
बघा, आम्ही काय काय आणला देऊन येऊन.
हे बघा.
लक्ष्मी आणलो आहे, धनलक्ष्मी, धन देणारी. बघा, छानपैकी अशी मस्त. आणि हे नखपॉलिश, टिकल्याच्या पाकिट छानपैकी मस्त छान छान, मला लय आवडले म्हणून घेतले मी. आणि हे बघा, इथं आम्ही हे कलरच्या छानपैकी असे लोटके आणला. आणि परत पंते आणला, परत लाल कलरची रांगोळ आणला, दुसरे कलर आहेत. आणि पूजालासाठी पानं आणला परत. आणि येता येता शनिदेवाच्या मंदिरात जाऊन नारळ फोडून आला. आणि देवणीला जर गेलं तर आम्हाला खायला लागतंयच, काही ना काही खायला घेऊन यावंच लागतंय. बघा, पाणीपुरी आणला आणि हे पेढे आणला छानपैकी अशी मस्त गोड खाण्यासाठी. आणि लक्ष्मीची पूजा पण आहे, त्याच्या पै धनतेरसची पूजा आहे, त्याच्यामुळं पेढे पण घेऊन आला आणि ते निघणार झाले मला. परत इकडं पूजा तेन चालू आहे. हाय का नाही ग दीदी? आणि तिकडं माझा स्वयंपाक चालू आहे. आता शनिवार आहे, त्याच्यामुळं स्वयंपाक करायचे. तर स्वयंपाक करून घेते मी पटपट. आणि दीदी देवाचा आवरते आहे. इथे एक नखपॉलिश राहिली यामध्ये. हे हे असे चार घेऊन आले मी. मला छान कलर नखपॉलिशच नव्हती, त्यामुळं चार येतं. हे गोल्डन व्हायरल साडी, इंस्टाची व्हायरल साडी आहे का, त्याच्यावर आणली. बाकीचे कलर असेच आणले, मला आवडले म्हणून. चला, आता स्वयंपाक करून घेते पटकन. इथं रांगोळी काढायली आहे दीदी. रांगोळ झाल्यानंतर दाखवते तुम्हाला. पूजा वगैरे करून घेते आहे दीदी. मी स्वयंपाक करते पटकन, नंतर दाखवते रांगोळ कशी काढली आहे, परत पूजा कशी केली आहे ते नंतर बघूया आता आपण. मस्तपैकी छान असे दीपत लावून घेतली आहे. परत गहू, मूग, तांदूळ, हरभऱ्याची डाळ आणि असे छानपैकी 5 धनाने भरलेले आहेत हे आपले लोटके. आणि गणपती म्हणून सुपारी पूजन केलेलं आहे. इकडं श्रीकृष्णाची मूर्ती आहे, पूजा करून घेतली आहे. परत असं छानपैकी बघा पाट अंतरलेला आहे.
आणि लाल वस्त्र टाकलेलं आहे पाटावर. असं छान मस्त अगरबत्ती पण लावली आहे. आणि इकडं मूर्ती ठेवली आहे, कळस मांडली आहे. फुलं तेवढी आणायची ध्यान नाही आम्हाला झेंडूच्या फुलाची. असं दक्षिणा ठेवून मस्तपैकी पूजा करून घेतलेली आहे. आणि मी तिकडं स्वयंपाक करत होते. छानपैकी परत आणि 13 दिवे लावून घेतली. परत रांगोळी काढली आहे मस्त अशी. आणि छान असं मस्त पूजा खूप छान भरभरून दिसू लागली आहे. हे बघा, हे रांगोळी काढून घेतलेली आहे कमळाच्या फुलाची. आणि आपली पूजा खूप छान झालेली आहे. तरी धनतेरसच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तरी आमची पूजा कशी झाली आहे का नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही पण केला असतान, तुम्हाला पण धनतेरसच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्यांना. पूजा तर खूप छान झालेली आहे. इकडं देवाची पण पूजा दीपत्तेन लावून घेतलेला आहे. हे आमचं देवाचं मंदिर आहे, इकडलं देवघर. इकडं पण छान मस्त असं दीपत लावून घेतलेलं आहे. आणि आपल्या मंदिरात देवपूजा केलं तर किती भरभरून असं छान दिवे लावून तर बघा किती सुंदर दिसायला लागले. पूजा खूपच छान झालेली आहे. तरी तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आपली पूजा कशी झाली आहे काय नाही. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करत जावा, सपोर्ट करत जावा आणि आपल्या गावाकडचे असेच व्हिडिओ मस्त बघत राहावा आणि सबस्क्रायबर करा. चला मग ठेवते आता, बाय सगळ्यांना.